देवगडचा तो अथांग समुद्र आणि किनाऱ्यावर दिमाखात उभे असलेले श्रीदेव कुणकेश्वर मंदिर. महाशिवरात्रीच्या जत्रेमुळे आज संपूर्ण किनारा भक्तांच्या गर्दीनं आणि रोषणाईनं उजळून निघाला आहे. लाटांचा गाज आणि हर हर महादेवाचा जयघोष वातावरणात एक वेगळीच शक्ती भरत आहे. आजोबा आणि नातू समुद्राच्या वाळूतून चालत मंदिराच्या दिशेने निघाले आहेत.
आजोबा, बघा ना, ह्या लाटा कशा धावत येऊन कुणकेश्वरच्या चरणांना स्पर्श करतायत. जणू त्या सुद्धा महादेवांना त्यांच्या वैराग्यातून जागं करायचा प्रयत्न करतायत. आजोबा, काल तुम्ही म्हणालात ना की हिमालयाच्या दरीतून एक हाक येणार होती, ती हाक म्हणजे पार्वती ना? मग तिचा जन्म कसा झाला आणि तिला कसं कळलं की तिचं प्रेम त्या कैलासावरच्या योगी महादेवावर आहे?
बाळा, या लाटांसारखीच ओढ पार्वतीच्या मनात होती. महादेव वैराग्यात असले तरी सृष्टीला तिची शक्ती परत हवी होती. मग हिमालयाचा राजा हिमवान आणि त्याची राणी मेना यांच्या पोटी एका अतिशय तेजस्वी कन्येचा जन्म झाला. ती साक्षात सतीचाच पुनर्जन्म होती. तिचं नाव ठेवलं पार्वती. बाळा, पार्वतीचा जन्म होताच अख्खा हिमालय आनंदाने बहरला. जे डोंगर बर्फाने झाकलेले आणि सुन्न होते, तिथे आता फुलं उमलू लागली. पण बाळा, एक गंमत होती. पार्वती लहान असली तरी खेळण्यांपेक्षा तिचं लक्ष हिमालयाच्या त्या उंच शिखरांकडे जास्त असायचं, जिथे महादेव ध्यानाला बसले होते. ती मातीचे छोटे शिवलिंग बनवून त्याची पूजा करायची. तिला कोणी सांगितलं नव्हतं, पण तिच्या आत्म्याला ठाऊक होतं की ती कोणाची तरी अर्धांगिनी आहे. तिचं बालपण कसं सरलं हे कळलंच नाही, पण तिची ओढ मात्र दिवसेंदिवस त्या वैरागी महादेवाकडे वाढतच चालली होती.
बाप रे, म्हणजे लहानपणापासूनच तिला महादेवांची ओढ होती तर. पण आजोबा, महादेव तर डोळे मिटून बसले होते. त्यांना कसं कळणार की त्यांचं प्रेम पुन्हा जन्माला आलंय? त्यांनी पार्वतीला कसं स्वीकारलं असेल?
तेच तर कठीण होतं बाळा. महादेव तर शांत होते, पण देवतांना भीती वाटत होती की जर महादेव जागं झाले नाही तर सृष्टीचा नाश होईल. उद्या आपण जाऊया रामेश्वरच्या जत्रेत.
पार्वतीच्या रूपानं प्रेम तर जन्माला आलं होतं, पण महादेवांचं हृदय अजूनही बर्फासारखं गोठलेलं होतं. हे बर्फ वितळवण्यासाठी पार्वतीला कोणती अग्निपरीक्षा द्यावी लागणार? उद्या भेटूया रामेश्वर जत्रेत Ajobanchya Goshti सीझन बारा मध्ये. ओम नमः शिवाय, हर हर महादेव.